स्वर आणि व्यंजन शिकल्यानंतर महत्त्वाचा भाग येतो तो म्हणजे स्वरांच्या मात्रा. ते प्रत्येक स्वराची मात्रा लक्षात ठेवताना मुलांना थोडीशी अडचण येते, म्हणून अगदी सोप्या पद्धतीने मात्रा कशा शिकवायच्या ते बघा. हा आहे अ अननसाचा. अ अननसा अ अननसाला कोणतीही मात्रा नाही. आता हा आहे आ आईचा. आता आ आईचा लिहिताना आपण पहिल्यांदा अ लिहिलाय आणि त्यानंतर त्याच्या पुढे एक स्टँडिंग लाईन लिहिली आहे आणि पुढची जी स्टँडिंग लाईन लिहिली आहे एक्स्ट्राची तीच आहे मग आपली आची मात्रा. सांगताना मुलांना असंच सांगायचंय. बघा, अच्या पुढे जी स्टँडिंग लाईन एक्स्ट्राची आपण लिहिलेली आहे तीच आहे आची मात्रा. पुढची जी एक्स्ट्राची स्टँडिंग लाईन तीच आहे आची मात्रा. आता अ पुढे मात्र आपण काहीच लिहिलं नाही, अ एकटाच आलाय म्हणून त्याला कोणतीच मात्रा नाही. आज आपण अ आणि आची मात्रा कशी लिहायची ते शिकलो. कशी लिहायची म्हणण्यापेक्षा कशी लक्षात ठेवायची ते शिकलो. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण छोटा ई आणि मोठ्या ईची मात्रा कशी लिहायची ते शिकणार आहोत, जी लक्षात ठेवताना मुलांना थोडेसे प्रॉब्लेम येतात. त्यासाठी पुढचा व्हिडिओ नक्की बघा. धन्यवाद.